त्यानंतर महाराज आणि शिटोवरती मागे आपली चर्चा झाली होती आमचं दुर्भाग्य आहे की आपण म्हणाले होते काळजी करू नका गृहमंत्री मीच राहणार आहे भविष्यात सुद्धा पण गृहमंत्री गृहमंत्रीपद आपल्याकडून चाललं गेलं आमची ही मागणी पूर्ण व्हायची राहून घेतली तरी आपण पुन्हा पुढाकार घेऊन माननीय मुख्यमंत्री आणि मला वाटते आता सध्या शिंदे साहेबांकडे ते खातं आहे त्यांच्याशी विनंद रिक्वेस्ट करून आम्हाला हे लागू करून द्यावी मी आपल्याला आणि परिणामला मुख्यमंत्र्यांचे सुद्धा बोललेला की मध्ये दोन वसतिगृह खाली पडलेले आहेत उच्च तंत्र शैक्षण विभागाच्या अख्यारीत ते वसतिगृह आहे ते दोन्ही वसतिगृह जर आपण ओबीसी विभागाने आपल्या अख्यारीत मागून घेतले तर एका ठिकाणी मुलाचं आणि एका ठिकाणी मुलीचं सुसत्य असं वसतिगृह त्या ठिकाणी होऊ शकते आपण ज्या ठिकाणी बसलो त्याच्या बाजूला झिरो माईल एक वसतिगृह आहे आणि सुभाष एक वसतिगृह आहे हे दोन्ही वसती आपण करावे ओबीसी आर्थिक विकास महामंडळामार्फत एक लाखाची मर्यादा आणि पंधरा लाखाच्या मर्यादेच्या योजना आहे त्यामध्ये सरकारी नोकरच असावा ती अट शिथिल करण्यात यावी तसेच पाचशे सिव्हिल कोडची अट शिथिल करून लाभ शिथिल करून लाभधारकांना अटक नसावी किंवा कशा ते आणखी सोपं करता येईल याचा आपण विचार करावा आणि त्यांना उपयोग करावा आपलं जे ओबीसी विभागाच आर्थिक विकास महामंडळ आहे त्या आर्थिक विकास महामंडळाला अॅडव्होकेट जनार्दन पाटील ओबीसी आर्थिक विकास महामंडळ कारण मराठा समाजाकरता जे आहे त्याला श्यामाबापे जे आर्थिक विकास महामंडळ आहे अण्णाभाऊ शाटेकर आर्थिक विकास महामंडळ आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे याच धर्तीनं या ओबीसी च्या आर्थिक विकास महामंडळ जनार्दन पाटील यांचं या ओबीसी समाजाकरता फार मोठ कॉन्ट्रीब्युशन आहे त्यांचं नाव देण्यात यावं प्रत्येक शहर व तालुका स्तरावर आमच्या ओबीसी विजयी एसपीसी पोरांसाठी एक चांगले ग्रंथालय हे आपण सुरू करावे डीपीडीसीच्या माध्यमातून करावे आमदार डीसीच्या माध्यमातून करावं पण ओबीसी करता स्वतंत्र त्याला काय म्हणून आपण ग्रंथालय सुसज्ज असे ग्रंथालय आपण प्रत्येक जिल्हा स्तरावरती सुरू करतो दुसरं नंतरची मागणी आहे की आपल्याकडे दलित समाजामध्ये किंवा दलित समाजाकरता काम करणाऱ्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज तुझे पुरस्कार दिला जातो त्याच्यानंतर आदिवासी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना आदिवासी सेवक पुरस्कार दिला जातो त्याच प्रकारे आता या साठ टक्के असलेल्या ओबीसी समाजाच्या प्रगतीसाठी जी मंडळी अहोरात्र काम करतात त्यांच्याकरता डॉक्टर पंजाबराव देशमुख ओबीसी समाजसेवक पुरस्काराची आपण जाहीर कर करावा ही आपल्याकडे करा विनंती आहे अनुसूचित जातीप्रमाणे ओबीसी विचार जा इतर भागात शेतकऱ्यांना शंभर टक्के सवलतीवर व राज्यात योजना सुरू कराव्या ओबीसी आर्थिक विकास महामंडळात सुद्धा एवढा तुटपुंजा निधी एवढा साठ टक्के जनतेला आपण देतो म्हणजे आता शामराव पेठेला साडेसातशे कोटी आणि आमच्या आर्थिक विकास मंडळाला शंभर कोटी पण रुपये नाही तर हा जो भेद आहे आणि या विदर्भामध्ये आणि कोकणामध्ये ओबीसी समाज फार मोठ्या संख्येने आहे त्याच्यामुळे जेवढा निधी शामराव पेठे महामंडळाला जातो त्याच्या त्याच्याकडे खरं म्हणजे दुप्पट निधी या ओबीसी आर्थिक विकास महामंडळाला यायला पाहिजे निधी देण्याची तरतूद आपण करावी आणि सर्वात ही आपण पीएचडी संशोध साहेबांना माहिती आहे पीएचडी संशोधकाची एकशे सव्वीस कोटी रुपये द्यायचे आहे ते आपण त्वरित मुदतीत त्वरित अदा करण्याची प्रक्रिया करावी अशा या चौदा मागण्या आणि सरकारकडे आणि आता माननीय मंत्री महोदयांकडे मांडलेल्या आहेत